या ठिकाणी लिंगायत समाज सेवा ट्रस्टच्या महादेव मंदिरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, सर्वच उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी महाआरती संपन्न झाली आणि या महाआरतीच्या निमित्तानं सर्वच जे उमेदवार आहेत ते उपस्थित होते. या ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय बोणेसाहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बोणेसाहेब, सर्वच उमेदवार आले, महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी आता छान अगदी भक्तिभावानं या ठिकाणी आरती केली आहे, काय सांगाल?
आज ह्या ठिकाणी राष्ट्रवादीचे चारही उमेदवार आपल्याकडे येऊन महाआरती केले, तर त्यांना शुभेच्छा आहे की चांगले चांगले नगरसेवक आहेत ते आणि ते चांगलं हे करतील, आपल्याला विकास करतील असे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि काल जे बोललो आहे ते चुकून बोललो आहे की कोणाला अजून पाठिंबा दिला नाही आहे आणि आम्ही ते ठरवणार आहे, 2 दिवसांनी आपल्याला कळतं येईल पाठिंबा देणार कोणाला देणार का देणार आहे. एवढं बोलून.
आबा, या ठिकाणी आपण महादेवाची आरती केली, देवाची, आपण स्वतः शिवभक्त आहात. खरं तर आपली अपार श्रद्धा आहे, कारण आपली उज्जैन यात्रा असेल, अनेक भगिनी इथल्या उज्जैनच्या यात्रेमध्ये होत्या आणि आज आपण पुन्हा महादेवाचं दर्शन घेतलं आहे.
बसवेश्वर समाजाच्या वतीने आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला इथे आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार करून आम्ही चारही उमेदवार इथे महादेवाची आरती घ्यायला आलो, महादेवाचं दर्शन घ्यायला आलो. मीच नव्हे तर आमचं सगळं पॅनल महाकालचं भक्त आहे, महादेवाचं भक्त आहे आणि बसवेश्वर समाज कायम महादेवाचा भक्त राहिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या नावामध्येच वीरशिव लिहिलेलं आहे, म्हणजे शिवाची आराधना करणार आहे. पिंडावरती जसं भस्म लावलं असतं, त्यांच्या डोक्यावरती शिवाचा भस्म लावलेला असतो आणि कुठेतरी एक ती बांधिलकी दोन पक्षाची किंवा आमच्या सगळ्यांची आणि या समाजाची कायम राहिलेली आहे. त्या अनुषंगाने आज इथे महादेवाची आरती, फक्त आरती करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी इथं आलेलो आहोत आम्ही.
धन्यवाद आबा. या ठिकाणी जितेनदादा आहेत. जितेनदादा कायम लिंगायत समाजाच्या पाठीशीही राहिलेले आहेत. दादा, काय सांगाल?
शरण शरणार्थ. या ठिकाणी आज आपण महादेवाच्या मंदिरात जे वीरशैवात लिंगायत समाज आहे त्या समाजाने आम्हाला आज निमंत्रण केलं होतं आरतीसाठी आणि त्यांचा समाजाचा मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पाहिलं की आम्ही देवाच्या समोर सांगडं घातलेलं आहे की आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चारही सीट या ठिकाणी मोठ्या संख्येने विजय होणार आहेत आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी 17 तारखेला या ठिकाणी महादेवाच्या मंदिरात पेढे घेऊन येणार आहोत आणि परत पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी प्रार्थनाला येणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहतोय सर्वच उमेदवार महादेवाचं मनोभावे या ठिकाणी आशीर्वाद घेतलेला आहे, आरतीही त्यांची झालेली आहे. कॅमेरा पर्सन जालिंदर बापू नवलेसोबत मी शिवराम कांबळे, नमस्कार.